लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, काय चित्र पाहायला मिळेल?
हम्म. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्षांचे जे काही उमेदवार असतील ते शंभर टक्के पराभूत होणार. कारण प्रत्येक सर्वसामान्याच्या मनामध्ये आज एक शंका आहे की ही दोन हजार चोवीस ची जी लोकसभेची निवडणूक आहे ही दोन हजार चोवीस ची निवडणूक कदाचित या भारताची शेवटची निवडणूक असू शकते आणि म्हणून मोदींना पराभूत करण्याकरता भारतातील जनता एकवटणार आणि मोदी आणि त्यांच्या मित्रपक्षांचा शंभर टक्के पराभव करणार.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतं मागितली शिवाजीराव आढळरावांना, कोल्हेंना पाडा आणि आढळरावांना विजय करा असं म्हणत होते.
बरोबर. बरोबर. हो.
आता तुम्हाला उलट प्रचार करावा लागणार आहे.
बरोबर. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेना प्रमुखांचा विचार घेऊन चाललेल्या व्यक्तीला विजयी करा असं आव्हान जनतेला करत होतो, असं आव्हान मतदारांना करत होतो. आणि आज पुन्हा एकदा जर अमोल कोल्हे शिवसेना प्रमुखांचा विचार घेऊन लोकसभेत जात असतील तर त्या अमोल कोल्हेंना विजयी करा असं आव्हान आम्ही यावेळेस जनतेला करू.
अमोल कोल्हे यांनी शिवसेनेची देखील गद्दारी केलेली होतीच.
नाही, गद्दारी कुठे केली होती असं म्हणतो?
पक्ष सोडून गेले म्हणजे काय?
पक्ष सोडून गेले म्हणजे गद्दारी नाही केली ना साहेब.
अच्छा, पक्ष सोडला याला गद्दारी म्हणत नाही.
पक्ष सोडून गेले म्हणजे काय, ते काय कुठल्या पदावर होते का काय होते? पक्ष सोडून गेले नाही, त्यावेळेस पदावर नव्हते, ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस पदावर नव्हते.
शिवसेनेच्या पदावर होतो महत्वाच्या संघटनेच्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं विधानसभेला काय घडलं ते, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
बरोबर.
लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडी राष्ट्रवादीला पाठिंबा दिलाय, विधानसभेला सुद्धा पाठिंबा देणार की शिवसेना स्वतंत्र उमेदवार उभा करणार?
वाणी साहेब, दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्हाला मी सांगतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात एका व्यक्तीला ताकद देऊन तिला निवडणूक लढवायला भाग पडली, ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारे पंचावन्न उमेदवार भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात उभे केले होते आणि शिवसेनेचे उमेदवार पाडण्यासाठी अप्रत्यक्षपणे पाठीमागून मदत केली होती. ती परिस्थिती आता राहिलेली नाहीये. आता आम्ही सरळ सरळ भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल. आणि जी काही शिवसैनिकांमध्ये भारतीय जनता पक्ष, मिंधे गट आणि अजून जे सोडून गेलेले लोक आहेत त्यांच्याबद्दल जी नाराजी आहे ती नाराजी तुम्हाला निश्चितपणे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिसेल. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या जुन्नर विधानसभेमध्ये शंभर टक्के शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा झेंडा, भगवा झेंडा हा निश्चितपणे तुम्हाला फडकलेला दिसेल.
लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी अस्तित्वात राहील का, आणि अस्तित्वात राहिली तर जुन्नर तालुका शिवसेना महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागणार का शिवसेना स्वतंत्र निवड- उ- उमेदवार उभा करणार?
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा महाविकास आघाडी ही शंभर टक्के अस्तित्वात राहील याबद्दल माझ्या मनात पूर्णपणे खात्री आहे. आणि ज्याप्रमाणे आम्ही दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या उमेदवाराला विजयी करण्याकरता आमचा संपूर्ण शिवसैनिक ताकद लावेल, त्याच ताकदीच्या जोरावर आज तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस अमोल कोल्हे या शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या पक्षाचे खासदार होतील, त्यावेळेस निश्चितपणे ही विधानसभेची जागा, जुन्नर विधानसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडे येईल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्यामधून निवडून जाईल अशी खात्री आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे यांचे जे काही प्रयत्न सुरू आहेत त्यांना यश म्हणावं असं मिळत नाही. शिवसेनेची भूमिका नेमकी काय?
शिवसेनेची भूमिका नेमकी हीच आहे की मराठा समाजाला हे स्वतंत्रपणे आरक्षण मिळालं पाहिजे. मनोज जरांगेंच्या माध्यमातून मराठा समाजाला खेळवण्याचं काम हे फडणवीस, मिंदे यांनी केलेलं आहे असं माझं मत आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.